नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
युवा महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने नुकतेच महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्कार सोहळ्याचे आयोजन गोले रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले होते. या सोहळ्यात सामाजिक, शैक्षणिक, कायदा, वैद्यकीय, राजकीय, साहित्य अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. यंदा पुरस्काराचे दहावे वर्ष होते. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजपूत संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश सकुंडे, कृषी अधिकारी S S Sawant, fashion model व अभिनेत्री सारा मोतीवाला आदी उपस्थित होते. अत्यंत कमी खर्चात जास्तीत जास्त नफा देणाऱ्या विदेशी भाजीपाला व्यवसायात तीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांना वळवण्यात यशस्वी झालेल्या रुद्रायणी ऍग्रो इंडियाचे संस्थापक, प्रगतशील शेतकरी व कृषी उद्योजक सुहास बळी यांना यंदाच्या महाराष्ट्र भूषण सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन युवा महाराष्ट्र फाउंडेशनचे सरचिटणीस गणेश विटकर यांनी केले होते आणि सूत्रसंचालन गणेश मोडवे यांनी केले.
माझं नाव सुहास बळी, मी रुद्रायणी ॲग्रो इंडियाचा फाउंडर. आमचा उद्देश हाच आहे की हायटेक फार्मिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये कशी आपण आणायला हवी याच्यावर आमचा फोकस आहे. त्याच्यासाठी आम्ही रुद्रायणी ॲग्रो इंडिया ही फार्मर प्रोड्युसर कंपनी लॉन्च केली, ज्याच्यामध्ये आता आमच्यासोबत या वर्षभरामध्ये नियर अबाउट तीस हजारपेक्षाही जास्त फार्मर्स कनेक्टेड झालेले आहेत. माझ्यासोबत माझे सहकारी जसे की सी एफ ओ आमचे अनंत अग्रवाल साहेब आहेत आणि भनसोड साहेब, हरिदास भनसोड सर हे डायरेक्टर पदावर आहेत. ओके, तर आमचं विजन हेच आहे की महाराष्ट्रामध्ये जोही अल्पभूधारक शेतकरी आहे, जसं ज्याच्याकडे एक ते दोन एकर शेती आहे, तर त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी एका एकरामधून तीस ते चाळीस लाख रुपये कसे कमावे हा आमचा व्हिजन आहे. तर आम्ही त्या व्हिजनवर एकदम म्हणजे सक्सेस झाल्यासारखं आम्हाला फील होते, कारण की ज्या पद्धतीने आम्ही त्यांना आज पॉलिहाऊस फार्मिंग, hi tech farming शिकवत आहे, जसं की polyhouse फारी फार्मिंग, हायड्रोपोनिक, ॲक्वापोनिक, ओके, तर याच्यामधून त्यांना इन्कमसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळते. ज्या पद्धतीने आज आम्हाला तुम्ही अवॉर्डमध्ये सन्मानित केलेलं आहे, त्याचप्रमाणे त्याच्या त्यापासनं आम्हालाही आज एक मोटिवेशन मिळते की आज आम्ही प फार्मरसाठी आणि छोटे छोटे जे शेतकरी ज्यांच्याकडे दोन एकर तीन एकर शेती आहेत, त्या शेतीमध्ये त्यांच्यासाठी काहीतरी आम्ही चांगलं करावे, हीच आमची इथून पुढं वाटचाल आहे.
अ, नमस्कार, माझं नाव सारा मोतीवाला. मी ॲक्ट्रेस आणि मॉडेल. मी बऱ्याच ॲल्बममध्ये, शॉर्ट फिल्म्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल मला. माझं एक शॉर्ट फिल्म ल लवकरच येत आहे, गुड टच बॅड टच. त्याच्यामध्ये एक सोशल मेसेज आहे फॉर किड्स, तर सगळ्यांनी आवर्जून बघा. आज मी इथे आले आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा इथे. तर अमेझिंग अरेंजमेंट यांनी केलेलं होतं इथे फॉर जे पण त्यांनी सोशल कॉजमध्ये ज्यांनी अ, कुर कर्तृत्वान काम केलेलं आहे त्यांना सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आणि हे सगळं मॅनेजमेंट टीम आहे माझ्यासोबत आज आणि खूप खूपच उत्कृष्ट पद्धतीने अ, हा सोहळा पार पडलेला आहे आणि सगळ्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स ज्यांना अवॉर्ड मिळाला आहे आणि संपूर्ण टीमलासुद्धा खूप शुभेच्छा. अ, अतिशय आनंद झाला म्हण मला इथे येऊन, कारण ॲक्च्युली पुरस्कार सोहळा जर पाहायचा असेल तर अ, हा डेफिनेटली मी म्हणेल की हां, it's a real award function. Thank you so much.
नमस्कार, मी गणेश विटकर. महाराष्ट्रातील आज कर्तृत्व व्यक्तींचा सन्मान सोहळा संपन्न झाला. आज प्रमुख अतिथी म्हणून सारा मॅडम आलेल्या होत्या. तर सर्वात प्रथम सांगायचं म्हणलं की जॉब करायला म्हणजे नाही का, नोकरी करायला काही दम लागत नाही, दम लागतो तो व्यवसाय करायला. आणि त्यात व्यवसाय करताना सरांनी व्यवसाय करला आहे शेती शेतीचा म्हणजे एक्झॉटिक व्हेजिटेबल, ते परदेशी कसा एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचा, सरांना म्हणून आपण सन्मानित केलेला आहे. सुहास बळी सर, बनसोड सर, आनंद अग्रवाल सर, सरांनी कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्यासाठी आपण त्यांना सन्मानित केल्याबद्दल म्हणजे नाही का आमच्या टीमचं आणि याच्याबद्दल आम्हाला खूप प्राऊड ऑफ फील होतं आहे. कारण की शेतीमधील बऱ्याचशा वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकत्र जॉईन करणं, त्यांचा माल बाहेरच्या देशात इम्पोर्ट एक्सपोर्ट करणं, त्याला तांत्रिक गोष्टी असतील, सर्व गोष्टी असतील, म्हणजे एकरी उत्पन्न कसं पन्नास लाख ते एक कोटी कसं करायचं किंवा पाच ते दहा लाख मिनिमम, कमीत कमी पाच ते दहा लाख, तीस लाख किती म्हणजे खूप असं काय करू शकतो, हे सरांच्या माध्यमातून मला शिक माहिती मिळाली. आणि अग्रवाल सरांनी सांगितलं की इम्पोर्ट एक्सपोर्ट शेतकरी पिकवतो आणि त्याला विकायचंच कळत नसते, पण सरांनी त्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट मोठ्या क्षेत्राला लेवलला शेतकरी मोठ्या मोठ्या सोसायटीत असेल तर इंद्रायणी सॉरी रुद्रायणी ऍग्रो इंडिया ही कंपनी सर्वांपर्यंत नाही का एक्झॉटिक व्हेजिटेबल पोचवती. त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि thank you. पुरस्कार आज पन्नासपेक्षा जास्त लोकांना पुरस्कार दिले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक आले होते सर्व, शैक्षणिक, सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील त्या सर्वांना दिला आपण.